हा, बोला. तुमचं नाव काय?
हा, मुकेश गणेश को. बॅनर लावला, मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला, तर तिथे मोहन कोणकर म्हणून बीजेपीचा हे कार्यकर्ता, त्यांनी लावून त्याला दिला नाही. तर ते माझे बॅनर लागतात, इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही, तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा, असं ते बोलत होते. तर त्यांनी मला फोन केला, मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते. मग त्यांनी सगळं माझ्यावर अटॅक केला. 4-5 जण जे होते डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यावरून एक सफेद झाला बॅनर. हो, तक्रार दिलेली आहे.
पद्धतीने बॅनरचा हा जो वाद, हा काय नक्की प्रकार आहे? तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव मोहन नामदेव कोणकर. मी बीजेपीचे वार्ड अध्यक्ष शहाडला 15 नंबरचा. माझी एक माझ्या घराजवळ माझी एक फ्रेम आहे लाकडी, तर माझा हमेशा बॅनर लागतो प्रत्येक वर्षी, प्रत्येक रोज बॅनर असतं माझं. तर या लोकांनी मागच्या वेळी यांचा बॅनर माझ्या फ्रेमवर लावला. मी काय बोललो नाही, ठीक आहे जाऊ दे एकदा. आणि आज पुन्हा बॅनर घेतला नवरात्रीचा. त्यांना मी बोललो की तुम्ही लावू ना बॅनर, साईडला लावा, मला उद्या माझा बॅनर लावायचा आहे. तर त्या जो बॅनरवाला होता नशीब म्हणून, त्यांनी मुकेश कोटला, गणेश कोटला फोन केला. मुकेश कोट आला, मुकेश गणेश कोटचा मुलगा आहे तो आला, त्यांना एकदम मारामारी चालू केली. त्यांनी आमच्या हात उचलला नाही. त्यांनी सुभाष कोट आला, त्यांनी पाईपने मारलं मला, माझ्या पाठीवर रॉड टाकले, हात ना बोट मोडलाय सुभाष कोटनी. गणेश कोट आला, त्यांनी तो पण मारायला लागला आणि आम्हाला 4-5 जणांवर मारलाय या कोणी येऊन. जी दादागिरी शहाड खूप आहे ना यांची, म्हणून लोक आगाऊ करतात ते लोक.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आणि तेही तुमच्याही महायुतीचे?
हा, ते शिंदे गटाचे आहेत ना, आणि आम्ही बीजेपीचं काम करतो. आणि त्यांनी मला धमकी दिली आम्हाला, मला खलास करू म्हणून सुभाष कोटने. आता आम्ही आलो नोंदवायला तक्रार म्हणजे.